नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. थकबाकी न भरणाऱ्यांचे नळ संयोजन होणार खंडित. स्वीप कार्यक्रमाअंतर्गत थेट शेवटच्या मतदारापर्यंत येणार पोहोचता आणि जमिनी बळकावून उभारण्यात आलेलं बांधकाम जमीनदोस्त. ठाणे महापालिका क्षेत्रातील पाणी देयकांची थकबाकी तातडीनं वसूल करावी तसंच थकबाकी न भरणाऱ्यांचे नळ संयोजन खंडित करावे असे निर्देश पालिका अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिलेत. ठाणे महापालिका सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात एकूण दोनशे तेवीस कोटी रुपयांची पाणी देयकं वसूल होणं अपेक्षित आहे. त्यात अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची थकबाकी असून एकशे चौतीस कोटी रुपये चालू वर्षाची पाणी देयकं आहेत. त्यापैकी बावीस कोटी रुपयांची थकबाकी तर एकोणसाठ कोटी रुपये चालू वर्षाची देयकं असे एकूण एक्क्याऐंशी कोटी रुपये वसूल झालेत. एकतीस मार्चपर्यंत सुमारे एकशे एक्केचाळीस कोटी रुपयांची वसुली करण्याचं आव्हान पाणीपुरवठा विभागासमोर आहे. थकबाकी आणि चालू बिलं यांची वसुली तातडीनं करावी, त्यात हयगय करू नये असे निर्देश अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी पाणीपुरवठा विभागाच्या आढावा बैठकीत दिले. या बैठकीस उपनगर अभियंता विनोद पवार आणि विकास ढोले यांच्यासह पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जे थकबाकीदार कारवाई करताना त्वरित रकमेचा भरणा करणार नाहीत अशा थकबाकीदारांचं नळ संयोजन तात्काळ खंडित करावं. हे नळ संयोजन परवानगीशिवाय पूर्ववत केल्यास संबंधित ग्राहक गृहसंकुलं यांचं नळ संयोजन मुख्य जलवाहिनीवरून खंडित करण्याचे आदेश माळवी यांनी दिलेत. आवश्यक ठिकाणी मोटर पंप जप्त करून पंप रूम सील करण्याची कारवाई करावी असंही माळवी यांनी स्पष्ट केलंय. जिल्हा निवडणूक कार्यालयाकडून आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रियेत मतदारांचा सहभाग वाढवण्यासाठी स्वीप अंतर्गत मतदार जागृतीकरता विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्या अनुषंगानं मागील लोकसभा निवडणुकीत कमी टक्केवारी असलेल्या मतदान केंद्रावर मतदानाची टक्केवारी वाढवण्याच्या दृष्टीनं अधिक लक्ष देऊन प्रयत्न करावेत अशा सूचना जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी जिल्हा स्वीप नोडल अधिकाऱ्यांना बैठकीमध्ये दिल्या. स्वीप कार्यक्रमांतर्गत थेट शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचता येईल असे उपक्रम आयोजित करावेत. शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून खेडोपाडी मतदार जागरूकता मोहीम राबवावी. दिव्यांग तृतीयपंथी मतदारांकरता विशेष प्रयत्न करावेत. नवमतदारांकरता विविध उपक्रम राबवावेत अशा सूचना त्यांनी केल्या आहेत. ठाणे जिल्ह्यातील तेवीस भिवंडी लोकसभा मतदारसंघाकरता भिवंडी निजामपूर महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त विठ्ठल डाके, चोवीस कल्याण लोकसभा मतदारसंघाकरता कल्याण डोंबिवली महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त मंगेश चितळे, पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघाकरता ठाणे महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी या अधिकाऱ्यांची स्वीप नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे अशी माहिती ठाणे उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम यांनी दिली.
पडघा येथील राहुरी गावातील आदिवासी जमिनी बळकावून त्यावर उभारण्यात आलेल्या तेवीसपैकी सतरा बांधकामं भिवंडी तहसीलदारांनी जमीनदोस्त केली आहेत. या बांधकामांबाबत श्रमजीवी संघटनेनं केलेल्या तक्रारीवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. त्यांच्या आदेशानंतर ही कारवाई करण्यात आली असून अतिक्रमणमुक्त झालेल्या जमिनी पुन्हा मूळ आदिवासींच्या ताब्यात देण्यात आल्या आहेत. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील पडघा भागात राहुरी गाव आहे. या गावातील भूमिहीन आणि शेतमजूर अशा तेवीस आदिवासींना शासनानं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये जमिनींचं वाटप केलं होतं. या एकूण जागेचं क्षेत्रफळ ऐंशी एकरच्या आसपास आहे. या जमिनी मुंबई नाशिक महामार्गावरील पडघ्यापासून तीन किलोमीटर अंतरावर असून या जागेमधून कुंभेरी नदी वाहते. आदिवासींच्या अज्ञान गरिबीचा फायदा घेऊन थोडीफार रक्कम देऊन आणि दहशतीच्या मार्गानं भूमाफियांनी या जमिनी बळकावून त्यांची फसवणूक केली होती. या जागेवर शेतघरं, कुक्कुटपालन, शेळीपालन, राईस मिल, निवासी चाळी आणि मत्स्य शेतीसाठी तलावांची बांधणी करण्यात आली होती. याबाबत सतरा आदिवासींनी राज्यस्तरीय आदिवासी विकास आढावा समितीचे अध्यक्ष विवेक पंडित यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांच्यापुढे व्यथा मांडल्या होत्या. त्यानंतर समितीचे अध्यक्ष पंडित यांनी गावामध्ये भेट देऊन जागेची प्रत्यक्ष पाहणी केली. ही बाब त्यांनी निदर्शनास आणून देताच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी तातडीनं कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार भिवंडी तहसीलदार अभिजित खोले यांनी पोलीस बंदोबस्तात येथील सोळा बेकायदा बांधकामांवर कारवाई केली. यामध्ये शेतघरं, कुक्कुटपालन, शेळीपालन, राईस मिल, निवासी चाळींचा समावेश आहे, अशी माहिती श्रमजीवी संघटनेचे सरचिटणीस बाळाराम भोईर यांनी दिली. पडघा येथील राहुरी गावातील आदिवासी जमिनी बळकावून त्यावर बेकायदा बांधकाम करण्यात आलं होतं. ही बेकायदा बांधकामं हटवून सतरा आदिवासींना त्यांच्या जमिनींचा ताबा देण्यात आला आहे. उर्वरित सहा आदिवासी जमीन मालकांचा शोध घेऊन त्या जमिनीवरील बांधकामं हटवण्याची कारवाई लवकरच करण्यात येणार आहे.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली तेवीस आदिवासी कुटुंबांना, भूमिहीनांना जमिनी या ठिकाणी भिवंडी तालुक्यामध्ये दिल्या गेल्या आणि या जमिनी गेले सेहेचाळीस वर्ष त्यांच्या कब्जे वहिवाटीमध्ये नव्हत्या. इथल्या धनाढ्य लोकांनी आपल्या धनशक्तीच्या आणि दंडशक्तीच्या बळावर या जमिनी हिसकावून घेतल्या होत्या. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या अतिशय कार्यक्षम कारवाईमुळे, निर्णयामुळे आज या ठिकाणी कारवाई होते. सतरा कुटुंबांना त्यांच्या जमिनी परत मिळत आहेत आणि आज ती सर्व कुटुंब आनंदी आहेत. हा देशामधला आदिवासींच्या जमिनीवरचा हक्क त्यांना मिळवून देणारी ही सर्वात मोठी कारवाई आहे आणि म्हणून या कारवाईसाठी या ठिकाणचे आदिवासी देवेंद्र फडणवीस यांचे ऋणी आहेत.
भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्या गोळीबारामुळे गंभीर जखमी झालेले शिवसेनेचे कल्याण विभाग शहर प्रमुख आणि माजी नगरसेवक महेश गायकवाड यांना तब्बल पंचवीस दिवसांनी ज्युपिटर रुग्णालयातून सायंकाळी डिस्चार्ज मिळाला. त्यांची प्रकृती आता सुधारल्याची माहिती रुग्णालय प्रशासनानं दिली आहे. रुग्णालयातून बाहेर पडल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम टेंभी नाक्यावरील आनंदाश्रमामध्ये आनंद दिघे यांच्या प्रतिमेचं दर्शन घेतलं. उल्हासनगर हिललाईन पोलीस ठाण्यात आमदार गायकवाड यांनी दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महेश गायकवाड आणि सहकारी राहुल पाटील यांच्यावर जमिनीच्या वादातून दहा गोळ्या झाडल्या होत्या. त्यापैकी महेश यांच्यावर सहा गोळ्या तर राहुल पाटील यांच्यावर दोन गोळ्या झाडल्या. त्यामुळे दोघांना तातडीनं उपचारासाठी ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. महेश आणि राहुल यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासह इतर नेते मंडळीही उपचारादरम्यान भेटून गेले होते. त्यानंतर सोमवारी महेश यांना पाच वाजण्याच्या सुमारास रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला. या दोघांच्याही समर्थनार्थ मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमा झाले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या प्रकरणामुळे आगामी काळात कल्याण डोंबिवली मतदारसंघात शिवसेना आणि भाजपा असा सामना रंगण्याची चिन्हही निर्माण झाल्याचं बोललं जात आहे.
कल्याण पूर्वेसाठी प्रत्येक अडीअडचणीसाठी विकास कामं असू द्या किंवा त्यांच्या आरोग्य संबंधित असू द्या, शेवटच्या श्वासापर्यंत काम करेल असं या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून नागरिकांना सांगू इच्छितो.
आतापर्यंत त्याच्यावरती फक्त गुन्हे दाखल झालेले आहेत आणि तुम्ही युतीत होता, तर यापुढे त्यांना काय अ, पक्षांतर्गत कारवाई व्हावी अशी मागणी असेल?
त्यांनी त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये असे अनेक वादग्रस्त पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी असे बरेच भांडणं पोलिसांसोबत केलेले आहेत. मला वाटतं तो मुळात बी जे पीमधून बी जे पीचा मुळात ते कार्यकर्ते नाही आहेत. त्यांनी फक्त संधी साधून दोन हजार एकोणीसला इलेक्शन मतांसाठी बी जे पीमधून लढली. त्यांनी बऱ्याच वेळा आपल्या माध्यमातून सुद्धा सांगितलं की इंडिपेंडंट ते लढणार आहेत. मला माहिती आहे बी जे पीचे हे संस्कार नाही आहेत. बी जे पी पक्ष हा सर्वसामान्यांसाठी आहे. मला देवेंद्र फडणवीसांवरती विश्वास आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवरती विश्वास आहे आणि पोलीस कर्मचाऱ्यांवरती विश्वास आहे. ज्या पद्धतीने माझ्यावरती हल्ला झाला ते जे ठिकाण आहे संविधानात्मक दालन आहे ते, आणि अशा ठिकाणी हल्ला केल्यानंतर मला असं वाटतं की ते मला न्याय मिळेल आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळेल, जेणेकरून महाराष्ट्रात पुन्हा अशी घटना घडणार नाही असं मला वाटतं.
भाजपकडे तुम्ही मागणी करणार आहात का?
महाखनिज वाळू उत्खनन आणि खरेदी विक्री योजनेअंतर्गत ठेकेदाराकडून मर्जीतल्या खरेदीदारांची ओळखपत्र बनवून नव्वद टक्के उपसलेली वाळू ही त्यांनाच विकली जाते. इतकंच नव्हे तर वजनात फेरफार करून रोज सुमारे दोनशे ब्रास रेती चोरून त्यातून अंदाजे सात लाखापेक्षा जास्त विक्री केली जाते, असा आरोप आमदार प्रताप सरनाईक यांनी केला आहे. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील गायमुख या ठिकाणी महाराष्ट्र राज्य प्रशासनातर्फे महाखनिज वाळू उत्खनन आणि खरेदी विक्री या योजनेअंतर्गत तेथील स्थानिक सर्वसामान्य नागरिकांसाठी वाळू उत्खनन आणि खरेदी विक्री करण्यात येते. वाळू उत्खनन आणि खरेदी विक्री करण्याकरता शासनातर्फे टेंडर काढण्यात आलं असून त्याचा ठेका देण्यात आलेला आहे. मात्र ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे आणि भ्रष्टाचारामुळे या योजनेचा सर्वसामान्य जनतेला काहीच उपयोग होत नसल्याचं आमदार सरनाईक यांनी निदर्शनास आणले. त्यांनी केलेल्या आरोपानुसार सदर योजनेतून वाळू ऑनलाईन खरेदीसाठी ओळखपत्र बनवून देण्यात आलंय. मात्र त्याचा फायदा ठेकेदाराच्या ओळखीच्याच काही ठराविक लोकांचे ओळखपत्र बनवून त्यांचेच ट्रक तिथे सकाळ, दुपार, रात्रीच्या वेळेला वाळू खरेदी विक्री करत आहेत. तसंच दिवसाला वाळू उत्खनन करून उपसलेली नव्वद टक्के वाळू ही जवळपास त्याच त्याच ओळखपत्रधारकांना दिली जाते. स्वतः ठेकेदार देखील घोडबंदर गाव इथे रेती संचय करत असून या योजनेचा फायदा फक्त ठेकेदाराच्या ओळखीच्या ठराविक मंडळींनाच देऊन आर्थिक स्वार्थ साधण्यासाठी या योजनेचा उपयोग करत असल्याचा आरोप प्रताप सरनाईक यांनी केलाय. तसंच ट्रकमध्ये कमी वाळू भरून वजन काट्यावर वजन करून नंतर पुन्हा अधिकची वाळू भरली जाते. नंतर वजन न करता ट्रक सोडले जातात. म्हणजेच आधीच कमी भावात मिळत असलेली वाळू अजून कमी भावामध्ये जास्त प्रमाणात लाटली जात असून रोज जवळपास दोनशे ब्रास रेती चोरून त्यातून अंदाजे सात लाखापेक्षा जास्त विक्री केली जाते, असं सरनाईक यांचं म्हणणं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी ट्विट करत शिवसेना शिंदे गटाचे माजी महापौर नरेश म्हस्के यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार आणि माजी मंत्री राजेश टोपे हे तुझे सूत्रधार आहेत असा आरोप करत तू तुतारीच्या तालावर नाचू नकोस, तसंच काय रे मनोज भाऊ तुला नक्की काय हवंय, सगळं झालंय मनासारखं तरी कसली खवखव आहे असा सवाल उपस्थित करत कुणाच्या तरी हातचं बाहुलं होऊ नकोस असे भावनिक आवाहन म्हस्के यांनी केलंय. पुढे बोलताना म्हस्के यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनीच दिलं ना रे मराठा आरक्षण, तुम्हाला मग आता कसली मळमळ कसला त्रागा तुला, असा प्रश्न उपस्थित केलाय. याशिवाय म्हस्के यांनी मी पण एक मराठाच आहे, आरक्षणाचं महत्त्व जाणतो, तू मात्र हल्ली समाज सोडून त्यात राजकारण आणतोयस असाही आरोप केलाय. तर लोक म्हणतात रोहित पवार राजेश टोपे तुझे सूत्रधार आहेत, पण लाखो मराठ्यांच्या विश्वासाला तू घातलास लबाडीचा हार असं नमूद करून म्हस्के यांनी आज जो आहेस ते लोकांच्यामुळे आहेस हे विसरू नकोस, तू मराठ्यांच्या आंदोलनाचा सामान्यातला चेहरा समाजासाठी उभा राहिलास, त्यांच्यासाठीच लढ, तुतारीच्या तालावर नाचलास तर उन्मळेल विश्वासाचा वड, राजकारण करून आंदोलनाचा विस्कोट करू नकोस, कोणीही दिले आरक्षण लक्षात ठेव, कोणाच्या तरी हातचं बाहुलं होऊ नकोस असं म्हस्के यांनी नमूद केलंय. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. थकबाकी न भरणाऱ्यांचे नळ संयोजन होणार खंडित, स्वीप कार्यक्रमाअंतर्गत थेट शेवटच्या मतदारापर्यंत येणार पोहोचता आणि जमिनी बळकावून उभारण्यात आलेलं बांधकाम जमीनदोस्त.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्शनगर कोलपाट रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.